जय महाराष्ट्र, मी एस किचान. आपण पाहता T V nine Maza live news. Umarkhed तालुक्यातील ढाणकी येथे दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीत ढोल ताशांच्या गजरात आणि लेझिमच्या तालावर विसर्जन मिरवणूक पार पडली आहे. या पारंपरिक वाद्यामुळे ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण मिळवता आले, तसेच नागरिकांसाठी यावर्षीचा हा उत्सव सुखदायी ठरला आहे. गेल्या काही वर्षात डीजेच्या प्रचंड आवाजामुळे नागरिक त्रस्त होते. मागील विसर्जनच्या वेळी डीजेच्या आवाजाची पातळी नागरिकांना त्रासदायक होती. या त्रासदायक आवाजाला खो देत दुर्गादेवी मंडळाने पारंपरिक ढोल ताशे आणि मनोरंजनसाठी भालू व तात्या इंचू सारखे कलाकार आणून लहान चिमुकल्यांना मनोरंजन केले. या उत्सवामध्ये कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ढाणकी बिटरगाव पोलीस स्टेशनचा चौका चौकामध्ये फौज फाटा तैनात करण्यात आला होता. Bureau report, T V nine Maza live न्यूजसाठी मिलिंद चिकाटे, उमरखेड.